लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील मालेगावमध्ये रविवारी मध्यरात्री माजी महापौर आणि एमआयएमचे महानगर अध्यक्ष अब्दुल मलिक युनुस ईसा यांच्यावर गोळीबार झालेला आहे. रविवारी मध्यरात्री अब्दुल मलिक युनुस एका हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी बसलेले होते. त्यावेळी अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर तीन गोळ्या झाडल्या. या घटनेनंतर गंभीर जखमी झालेल्या ईसा यांना मालेगावमधील स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्या प्रकृतीची गंभीर परिस्थिती पाहून नाशिकमधील खासगी रुग्णालयात त्यांना नेण्यात आलेलं आहे. अब्दुल मलिक युनुस ईसा यांच्यावरील हल्ल्याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. मालेगावात माजी महापौर अब्दुल मलिक युनुस ईसा यांच्यावर ज्या भागात गोळीबार झाला त्या ठिकाणावरून सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी जप्त केलेले आहे. ते सीसीटीव्ही फुटेज जाहीर करण्यात आलेले आहे. त्यात दुचाकीवरून आलेले आरोपी धावपळ करताना दिसत आहेत. अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबार झाल्याच्या घटनेनंतर मालेगावात आता तणावाचं वातावरण आहे. शहरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर माजी महापौर अब्दुल मलिक युनुस ईसा यांच्यावर नाशिकमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्या ठिकाणी देखील पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. आरोपींना शोधण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना झालेली आहेत. राजकीय सूडापोटी गोळीबार झाल्याची चर्चा आहे. सध्या मालेगाव शहरात दोन दिवसात दोन गोळीबाराच्या घटना घडलेल्या असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तुषार ढेपले, nashik news, Malegaon.